कल्याण स्टेशन परिसरात नशेखोरांविरोधात झोन थ्री पोलीस ॲक्शन मोडवर, शंभरहून अधिक नशेखोरांवर कारवाई. कल्याण रेल्वे स्टेशन परिसरात नशा करून धिंगाणा घालणाऱ्या नशेखोरांविरोधात झोन थ्री पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला आहे. विशेष मोहिमेदरम्यान शंभरहून अधिक नशेखोरांवर कारवाई करत त्यांना व्यसनमुक्ती केंद्रात दाखल करण्यात आले आहे. या मोहिमेमुळे स्थानिक व्यापारी आणि नागरिकांनी पोलिसांचे कौतुक केले आहे. कल्याण महात्मा फुले चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या कल्याण रेल्वे स्टेशन परिसरात नशेखोरांचा उपद्रव वाढल्याने महिलांसह नागरिकांमध्ये नाराजी होती. वारंवार येणाऱ्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष मोहीम हाती घेण्यात आली. या मोहिमेत गेली आठ दिवसात शंभरहून अधिक नशेखोरांविरोधात कारवाई केली गेली आहे. यापैकी पाच नशेखोरांना ताब्यात घेऊन मुरबाड रोडवरील दिशा समाजसेवी संस्था या नशामुक्त केंद्रात दाखल केले गेले आहे. महिला आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ही कारवाई करण्यात आली असून पोलिसांच्या या कामगिरीचे स्थानिक नागरिकांकडून आणि व्यापाऱ्यांकडून कौतुक केलं जात आहे.
जैसे कि हमारे पास तकरार आई थी, उसके अनुसार हमारे पुलिस आयुक्त श्री आशुतोष डोंबे जी, इन्होंने हमारे जो जोन में जोन तीन में जो डी सी पी अतुल झेंडे सर है, उनको गाइड किया था. उन्होंने हमको आदेश दे के कार्रवाई करने को कहा था. उसके अनुसार हमने महात्मा फुले चौक पुलिस स्टेशन में विविध टीम बनाई थी. वो टीम ने गेले पिछले दस दिनों में सौ से ज़्यादा जो नशेखोर इस समय उनके ऊपर कार्रवाई हमने की है. और जो ज़्यादा नशे जो ज़्यादा नशा करने वाले आदमी हैं, ऐसे भी हमने ढूंढ के निकाला है उन्हें. और यहाँ पे नेवाली में जो दिशा सामाजिक संस्था है, वहाँ पे उनको दाखिल कर दिया है और उनके ऊपर वैद्यकीय उपचार करके उनको अच्छा बनाने की कोशिश दिशा फाउंडेशन की तरफ से और डॉक्टर कोरडे की मदद से जारी है.